चला रे, चला चला चला. झालं का?
हा.
चला मग चहा यायला.
हा.
चला चहाला.
हे काय जायचं ना.
गौरी चला चला, या इथं या, चला. कुठं निघाले खायचं तर? येडे पिल्ल आहेत बघ की, त्यांना इकडं आणा परत, मग नंतर आडत बसत आहेत. बारा वाजता झाकलं काय तुम्ही? किती वेळ कि- किती होता? मोठ जोरात होता, कमी होता, बारीक होता का? चला चल बंटे चल. ते राजहंसला आणि एकाला ते एकाला द्या बरं हाकलून इकडे बाबा. थिर शेळ्या बी बाबा. त्या राजहंसला काहीच कळा ना. सगळे साथीदार बाहेर आले त्यांनी एकटाच बसलाय आत. पळ. चल
हम्म.
आवर ना, वाट्यावर जायचंय बाजरी व्हायला अजून आपल्याला. गोल्या चल ना भाऊ, उठ, चल चल आपण जाऊ फिरायला. एकटं चाललो. हा बर. कोण म्हणजे कोण ते?
मागच्या वर्षीचा फोटो काढला आपण ते.
हा नाही ते गेला गेला तिथे कस काय
बघ मेला. म्हणजे यो दुसरा किंग आहे का?
कस काय क्वालिटी बोलती इसको, क्या बोलते क्वालिटी.
हा. हा, क्वालिटी जरी.
आळूच ठेवू ही बात कशी जाय घेऊन आता.
किती घेत? दहा बारा आहे का?
नाही रे बाबा, इतके कोणाकडे येत, कसे तुरतुरे पळत येत नाही.
रिअर आहे रिअर. दोन्ही बाहेर घे.
दाखव.
किंग ऑफ the मच्छी.
हो का, कस काय बदकाच्या पिल्लाची क्वालिटी. अरे पळतोय नुसते, पळत येत भोई, लयच हे असतेत, चत्रे असतेत, लय चत्रे. एक नंबर क्वालिटी. कुठं निघाला आहे का त्याला काय हे पडन विडन याच पाय लय जबर आहेत त्याचे आणि चूच पण. खाली कधी जाईन असं आहे त्याचं बघ. हा आता ब्रश घेऊन आलतो धुवायला, धुणं द्यायचं नाही का मला? हा यांना आज मी टाकीत घेऊन जात असतो का, लय दिवसाचं पविलं नाही यांना, आज मी टाकीतच नेत असतो आता. टाकी मग धुता येईन नंतर, धुतली तशी पाणी सोडून द्यायचं फक्त. चला तुम्हाला आज टाकीत दोन तास पाहू नये आज. कसं अंगावर पाणी घेतोय. व्हिडिओ काढायसाठी आले काय काय माहिती, स्पेशल व्हिडिओ काढायसाठी पवायला लागलाय गडी. कस धरीत कस धरीत कस धरीत, अरे नमुन्या पवा द्यायचं कसं धरलं होतं बघा ना. चल चल चल, <laughs> लय चावत येत रे बा, बेकार आहेत बेकार. आता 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 नाही खेळतात थोडा थोडा. हू कसे भांडणं खेळत आहेत. अरे ए, ए, त्याला मारितो का ते दुःख नाही ना आधी. तुम्ही दोघं बी सुटा बरं बाजूला, सुटा बा बाजूला येत आहे बरं बरं. येडे नाही तर कसे दोघा दोघा बी. बाबाला कोल्याला हळद घालायची कवाच बोली ते ती यायला तयार नाही, नुसतं लांब लांब पळतोय. चल इकडे गोल्या, चल धर भाऊ गेला.
चला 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 चला. कसे उभे हे करतात.
हुडू खोड खोड ए सोडले हो पाण्यात, लागले पवायला आता. बारकले आणायचे पागणे बदक ते जायला लागले पाण्यात.
पण त्यांना नाही सांग. अरे बाब,
काही दिवसातून सोडले भाऊ, कमीत कमी सहा सात महिने झालेत. एप्रिल मे मध्ये सोडले होते. एप्रिल मे कायचं फेब्रुवारी मध्ये.
त्याला परत जाताचे.
मी आणतो ते बारकले पिल्ला, इथं लक्ष दे. चला आता बदकाचे पण चालले देवर.
बदकाच्यांना बाहेर काढावं लागेल.
ते काढू बरोबर. सोडू का?
सोड.
ए हय, ए हय, ए हय, ए हय. कसे पाहत येत
तिकडं मोठं, इकडं छोट
एकत्र केलं मारते का ते?
वाटतंय. हे बदक, हे राजहंस.
चल बसू थोड्या इथंच आता असंच. यांना डायरेक्ट इन्क्युबेटर मध्ये सोडायचं आता. हे राहून द्यायचे की इथंच,
मरत बिरत नाही ना.
यांना काय नाही होत. यांचंच बिचाऱ्यांचं बारकल्यांचं.
काढायला कोण नाही
हे ओले कस काय झाले गाडे? ओले होत नसते. त्याला मारा रे उड्या.
येवत असत.
कसं अंग साफ करून घेतात बघ ना. वार अजून तर पाण्यात जायचं त्यांना, पाण्यात जायनाच ते कमू. त्याचं पंख तुटला तेव्हापासून आणले नव्हते. किती दिवस झाले म्हणजे त्यांना बघ ना. ऐ
तो जास्त उड्या आणि
तेच जास्त उठ हे बघ नाही. जाऊ दे नाही तर बघ नाही, काय नाही होत त्यांना.
का कुठं रेस.
<laughs>
चला भाऊ.
याला आता दमन न्यावं लागेल त्याला. धर आता त्याला धामाने घ्यावं लागेल. झालं त्यांचं पाहून. मी टाकीतलं पाणी सोडतो, मला फोन आलाय मुरली बाबा तिकडे जायचंय. टाकीतलं पाणी सोडून दिलं, बाबा आल्यावर मग सट चालू करते ना आता. नाही तर तोवर मी येतोच आहे. चलो बरं ना आता हे सगळं गावताला पाणी जाईल.
आमच्या
चला बाबा इकडं आलोय आता आपण बाजरीत सगळे.
पण फळी लाव ना.
आई काय फळी लावू माय,
कुत्रे घेऊन आले का
नाव तिकडं कर. कुत्रा आलंय, गोल्या बी आलाय. काय आता गोल्या तुला कोणी यायला लावलं भाऊ इकडं? इथं आला इकडचे कुत्रे आता भांडणं खेळायचे का? भांडणं खेळायचे.
चला आता डायरेक्ट बाजरीतच घुसलोय. बाजरीत ढिगल टाकली सोन मावशीनी, पावसाची भेन भेन. आता तेच न्यायचे आता उचलून. चला भाऊ, काय कुटाणा करून ठेवलं तो कुत्रीला गेड्यावानी यायला लागली इकडे. इकडे ओढायचं, इकडे इकडे ओढायचं, इकडं सरळ धरायचं रस्त्याला. कमी स्पीड मध्ये चालू. इकडे खड्ड्यात घालशील. चालू हळूहळू, खड्ड्यात घालता ना हळूहळू घ्या. इकडं आलं तर पोरं म्हणले मला चालवायचं, म्हणलं चाला भाऊ आता काय. चला भाऊ खड्ड्यात घालते पोरं, एकदा ते एका साईडलाच ओढीत आहे. टायर लय मस्त चालते तर आपले हे घेतलेले काल, मस्त झालं ते आता.